नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धर्मराज नवले, तुळजाभवानी मोटर्समध्ये आज आपलं स्वागत आहे. चला, तुम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय आज 7 HP power weeder वरती चालणारा रिपर. म्हणजे थोडक्यात कसं, 7 HP वरती चालणार म्हणजे काय? 7 HP वरती तर कुठला पण रिपर चालतो, पण आपल्याकडे 7 HP वरती चालणारा असा रिपर आहे जो की तुमचं रिपरचं काम झाल्याच्या नंतर रिपर पॅड पूर्णपणे खोलून ठेवून, 2 ते 3 नटामध्ये सेटिंग असते त्याची, हा रिपर पॅड पूर्णपणे बाजूला खोलून ठेवून त्याच्यावरती आपण इतरही सर्व कामं करू शकतो. आता त्यामध्ये कुठली कुठली कामं करू शकतो हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर ह्यासोबत येणार आहे तुम्हाला असा वखर. वखर सोबत 2 फुटाची आणि 2.5 फुटाची पाच सुद्धा आहे. तर तुम्ही याच विडरला हा वखरणीचं कामही करू शकता. 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट, 4 फुटामध्ये चालतं. आपल्या अंतर्गत पिकामध्ये जिथे तुम्हाला वखरणी, पाळी वगैरे मारायची, कोळपे वगैरे मारायचे, त्या ठिकाणी हाच विडर या वखरच्या मार्फत तो काम करतो. त्यानंतर ह्यासोबत येणार आहे असं एक रेझर, जे की तू आपल्या पिकांमध्ये सरकी, सोयाबीन, तूर, मूग, गहू, हरभरा अशा काही पिकांमध्ये पाणी वगैरे द्यायला आपण दांड वगैरे पाडतो, अशा कामासाठी हा एक रेझर त्यासोबत फ्री येणार आहे. आणि त्यासोबत येणार आहेत आपल्यासोबत आणखी हे पहा असे लोखंडी व्हील. ज्यावेळेस आपण शेतामध्ये काम करतो त्यावेळेस आपल्याला लोखंडी व्हीलची आवश्यकता लागते, कारण की रबरी व्हील त्या ठिकाणी जे हवेचे आपले टायर चाक असतात, टायर असतात, ते त्या ठिकाणी स्लिप मारतात, ग्रीप पकडत नाहीत. त्यासाठी आपल्याला लोखंडी व्हीलची आवश्यकता असते. त्यामुळे आपण यासोबत लोखंडी व्हीलही देत आहोत. हे लोखंडी व्हील 6 14 मध्ये आहेत. 6 इंच रुंदी आणि 14 इंच हाईट मध्ये बनवले गेलेले आहेत. एकदम जाड पट्टी, 1.5 इंची ग्रीप वगैरे ह्या क्वालिटीमध्ये बनवले गेले आहेत, जेणेकरून नंतर शेतामध्ये काम करताना चांगल्या प्रकारे त्यांनी ग्रीप पकडावी, स्लिप वगैरे मारू नये यासाठी. आणि त्यासोबत येणार आहे असा हा 4 फुटामधला रोटावेटर. म्हणजे हा 4 फुटी रोटावेटर ऍडजस्टेबल आहे पूर्णपणे, कमीही होतो आणि जास्तही होतो. 3 फूट, 2 फूट, 4 फूट असा ऍडजस्टेबल कमी जास्त याला करता येते. आणि हे पॉवर विडर जे आहे, हे पॉवर विडर आहे 7 HP. या पॉवर विडर हे पेट्रोल वरती चालतं. त्यातून तुम्ही डिझेलही घेऊ शकता किंवा पेट्रोलही घेऊ शकता. हा रिपर पॅड आहे समोर वर्षा सिनरी कंपनीचा. हा पूर्ण सेट तुम्हाला, हे पहा, हा रिपर पॅड आहे वर्षा सिनरी कंपनीचा. आणि हा पूर्ण सेट तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त मार्केटमध्ये जर तुम्ही गेलात तर आजकाल काय होतं, आपण रिपर घ्यायला गेलो की लाख रुपये, 1.25 लाख रुपये, किमान किंमत 1,10,000, 1,15,000, 1,20,000 या दरम्यान आहे. आणि तो रिपर काय काम करतो आपला? फक्त आणि फक्त कापणीचं काम करतो. पण आपला रिपर हे सर्व काम करणार आहे. पाळी, कोळपे, रोटर, रेगाटी, पाणीपसा, फवारणी, कापणी, म्हणजे पेरणीपासून ते कापणीपर्यंतचे टोटली कामं केले जातात आपल्या रिपरने. आणि त्यानंतर आपल्या रिपरची खासियत काय, तर हा 16 14 18, म्हणजे सॉरी सॉरी 16 14 18 इंचामध्ये जर आपली पेर असेल तर हा दोन लाईन घेऊन चालतो. इथे एक आणि इथे कशा दोन लाईन घेऊन चालतो. मग ह्याचा फायदा काय होतो दोन लाईन घेतल्यामुळे? ज्यावेळेस इथून कापणी केली जाते तर इथून आपलं जे काही पीक आहे ते इथे येतं आणि लगेच खाली पडतं. म्हणजे थोडक्यात आपली सोयाबीन आहे तर इथं कापून केली की ते इथे येते, स्टार व्हील मध्ये येते आणि इथून लगेच खाली पडते. मग ह्याने काय होतं, जी आपली सोयाबीन फुटण्याची जी क्षमता असते, सोयाबीन फुटण्याचे चान्सेस असतात हे कमी होतात. आता ह्यातून जर तुम्ही चार लाईनवाला पाहिला असेल तर चार लाईनवाल्यामध्ये काय होतं, इथं कटिंग झालं तर इथून इथं जातं, इथून इथं जातं, तिथून आणखी पुढे आणि तिथून मग ते खाली जाणार. मग ते चार वेळेस ज्यावेळेस ते फिरतं त्याचे व्हायब्रेशन होतं आणि ते सोयाबीन फुटण्याचे चान्सेस जास्त वाढतात. पण हा दोन लाईन मध्ये चालतो, यामुळे ह्याचे सोयाबीन वगैरे फुटण्याचे चान्सेस कमी आहेत, पिकाचं नुकसान कमी होतं. आणि चार लाईन वाल्याला घेण्यापेक्षा आणि त्याला लाख सव्वा लाख रुपये घालण्यापेक्षा, फक्त कापणीचं काम करण्यापेक्षा असा सर्व काम करणारा रिपर भेटणार आहे आपल्याला फक्त आणि फक्त 75,000 रुपयामध्ये. आणि 75,000 रुपये त्यासोबत काय काय येणार आहे? रिपर पॅड येणार आहे, 7 HP weeder येणार आहे, हे पूर्ण सेटअप येणार आहे. त्यानंतर रोटरची जोडी येणार आहे, लोखंडी चाक जोडी पण येणार आहे, असं वखर पण येणार आहे, 2-2.5 फुटाची पास पण येणार आहे त्यासोबत आणि त्यासोबत एक रेझर पण येणार आहे. तर नक्की संपर्क करा तुळजाभवानी मोटर्स. धन्यवाद.